गेली 19 वर्षे बेळगाव नगरीची ओळख बनलेल्या व पारंपरिक पोशाख, शिस्त, वेळेचे पालन याचा आदर्श असलेल्या दुर्गामाता दौडीचे प्रत्यक्ष साक्षीदार व्हा. पहा दररोजच्या दौडीचे अगदी रेखीवतेने चित्रित झालेले डोळ्यांचे पारणे फेडणारे वैभव. प्रक्षेपण रोज सकाळी 12 वाजता. कालावधी दिनांक 10 ते 18 ऑक्टोबर 2018.
समईचा मंदप्रकाश, अगरबत्तीचा सुवास, घंटेचा निनाद आणि पारंपरिक वेशभूषेत देवीचा उत्सव साजरा करणाऱ्या महिला अशा प्रसन्न व उत्साही वातावरणात दैवज्ञ महिला मंडळातर्फे नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे. मंडळाचे यंदा सुवर्ण महोत्सवी वर्ष असून विविध उपक्रमांच्या माध्यमातून नवरात्रोत्सव साजरा केला जात आहे. बुधवारी प्रारंभी घटस्थापना करण्यात आली. दैवज्ञ सेवा संघाचे अध्यक्ष प्रवीण रेवणकर यांच्या हस्ते घटस्थापना झाली. देवीच्या सहस्त्रनामाचा जप करून समईची पूजा करून पुष्पार्चन करण्यात आले. 100हून अधिक महिलांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. प्रेमानंद रायकर व प्रेमा रायकर या दाम्पत्याच्या हस्ते पूजा पार पडली. विनोद भट्ट यांनी पौरोहित्य केले. देवीच्या नामाचा आणि शक्तीचा जागर करत सर्व महिलांनी समई पूजेचा लाभ घेतला. यानंतर आरती करण्यात आली. प्रसादाचे वितरण करून या सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी महिला सदस्यांनी दैवज्ञ महिला मंडळातर्फे नवरात्रोत्सवात राबविण्यात येणाऱ्या उपक्रमाविषयी माहिती दिली.
आम्ही दैवज्ञ महिला मंडळ वतीने आम्ही हे संस्था चालवतो आणि गेले 50 वर्ष झाली हे आमची मंडळ स्थापना झालेली आहे. आणि ह्या वर्षी आम्ही 50वं वर्ष म्हणजे सुवर्ण महोत्सवी नवरात्र करत आहोत. तर ह्या वर्षी आमचं सुवर्ण महोत्सव एकदम स्पेशल असणार आहे आणि आमचा हा मेन कार्यक्रम जानेवारीमध्ये ठेवणार आहोत, कारण जेव्हा आम्ही सगळे फ्री होतो तेव्हा, आणि जानेवारीमध्ये आमचं वार्षिक डेट आहे. तर आम्ही हे समय पूजा म्हणून जी आज तुम्ही पाहिलात ती पूजा आम्ही गेली 50 वर्ष झाली आम्ही करतो. तर आमचे जे पूर्वज 50 वर्षापूर्वी जे ह्या संस्थेची, या मंडळाची स्थापना केली, त्यांनीही आम्हाला ह्याचा हेतू म्हणजे काय, सगळेजण काय एकत्र आपापल्या घरी समय पूजा करू शकत नाही, तर इथं एकत्र आमचं समाजाचे सगळे लेडीज येऊन इथं एका जाग्याला हे युनिटी इन डायव्हर्सिटी दाखवते. आणि इथं आम्ही शास्त्रोक्त पद्धतीने भटजीना वगैरे घेऊन आम्ही ही समय पूजा आम्ही स्थापन करतो इथं.
यावेळी प्रेमा रायकर, रुपाली नेतलकर, जयश्री रेवणकर तसेच राजश्री वेर्णेकर, विनीता शेठ तसेच दैवज्ञ संघाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नवरात्र उत्सवात दररोज विविध कार्यक्रम होणार असून दररोज महिलांनी उपस्थित राहावे असे कळविण्यात आले आहे.
सणासुदीच्या शुभ मुहूर्तावर वाहन खरेदी धमाका. लोकमान्य वाहन कर्ज योजना दिनांक 1 सप्टेंबर 2018 ते दिनांक 15 नोव्हेंबर 2018. सुलभ अटीवर दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या खरेदीसाठी 12% व्याजदरात आकर्षक कर्ज सुविधा, 90% कर्ज पुरवठा, विमा व रजिस्ट्रेशन सहित. Lokmanya multipurpose cooperative society limited. Toll free number 18002124050. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.